नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स I अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण MPSC म्हणजेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, ती आपण बघूया. बघा, 5 फेब्रुवारी 2025ची ही अपडेट आहे. तर विषय काय आहे, तर महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024च्या आयोजनाबाबत आहे. तर आपण वाचून घेऊ त्यामध्ये काय सांगितलं आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून प्रसिद्ध करण्यात आलेल्या 2025च्या स्पर्धा परीक्षांच्या अंदाजित वेळापत्रकानुसार महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2024 म्हणजे गट कची महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024च्या परीक्षेचे आयोजन 29 जून 2025 रोजी करण्यात येणार असल्याचे यापूर्वी जाहीर करण्यात आले होते. तथापि आयोगाच्या दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजीच्या सुद्धिपत्रकानुसार महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 4 मे 2025 रोजी होणार असल्याने महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024 29 जून 2025 ऐवजी सुधारित दिनांक दिलेला आहे 21 सप्टेंबर 2025ला होणार आहे. त्याला कारण कसं आहे, तर जे महाराष्ट्र गट क संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही एक्झाम पुढे गेली, कारण काही कॅन्डिडेटना कोरोना काळामुळे त्यांना वय वाढवून देण्यात आली, त्यामुळे ते एक्झाम पुढे गेली. तर ती आता पूर्वपरीक्षा आपल्याला 4 मे 2024 4 मे 2025ला होणार आहे पूर्वपरीक्षा. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 4 मे 2025 रोजी होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त मुख्य परीक्षा 2024 ही 21 सप्टेंबर, लक्षात ठेवायचं, 21 सप्टेंबर 2025ला होणार आहे. ही महत्त्वपूर्ण अपडेट आहे. अजून दुसरी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे, मी इथे घेतली नाही पण मी सांगत आहे. आपलं जे 2 फेब्रुवारी 2025ला महाराष्ट्र गट ब सेवा पूर्व परीक्षा 2024 झाली, त्याच्या प्रथम आन्सर की आयोगाच्या संकेतस्थळावर उपलब्ध झाली आहे. ते तुम्ही डाउनलोड करून स्वतःचे म्हणजे प्रश्नपत्रिका व्यवस्थित चेक करू शकता, किती स्कोर आला वगैरे, आणि त्यानुसार पुढच्या अभ्यासाची रणनीती ठरवू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती होती, ते मी ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण आयोगाच्या मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम वगैरे सुद्धा बघून घेऊ, दुसऱ्या व्हिडिओ करणार आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन आलं असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करून घ्या. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.